ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शिक्षण घोटाळ्याचे बिंग फुटले ते अंमळनेरमधून. रामकृष्ण पाटील यांच्या तक्रारीवर गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यातील आरोपी शरद शिंदेने तपास अधिकारी PI Ashok गिरीला मॅनेज केले. बनावट दस्तऐवज करण्यात पटाईत ॲडव्होकेट किरण पाटील यांनी गुन्ह्यातील कागदपत्रे नष्ट करण्यास सुरुवात केली. ही बाब पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या लक्षात येताच त्यांनी नवीन गुन्हा दाखल केला. PI Ashok Giri, Sharad Shinde, advocate Kiran Patil आरोपी झाले. तपास PI Ramdas शेळकेकडे गेला आणि सर्व घोटाळा उजेडात आला. दलाल, संस्थाचालक, अधिकारी जे शालार्थ आयडीच्या घोटाळ्यात होते त्यांची धरपकड सुरू झाली. या गुन्ह्यात पोलिसांना भक्कम पुरावे सापडले आहेत. स्वतः नितीन उपासनीने हजारो बोगस शालार्थ आयडी केल्याचं कबूल केलंय. गेल्या 7 वर्षात दिलीप जैन, लोटन चौधरी सारखे अनेक तक्रारदारांच्या तक्रारी उजेडात आल्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेबांनी कडक भूमिका घेतल्याने संपूर्ण नाशिक विभागातील घोटाळा उजेडात आला आहे. यात अजून बऱ्याच जणांना अटक व्हायची आहे. जे जे यात आरोपी आहेत ते फरार झाले आहेत. पोलीस तपासात खूप काही धागेदोरे हाती लागल्याने PI Shelke यांची टीम परिश्रम घेत आहे. या प्रकरणी कोट्यावधींचा खेळ झाल्याने आयकर विभाग, लाचलुचपत विभाग याकडे तक्रारी झाल्या आहेत. ईडी विभागाकडे तक्रार झाली आहे. गावोगावी असलेले दलाल अटकेच्या भीतीने पळापळ करत आहेत. जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर येथील तक्रारी मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे गुन्ह्यांची व्याप्ती वाढणार आहे.